घरगुती कलहाच्या अनेक तक्रारी पोलिसात दाखल होत असतात. यात महिलांच्या तक्रारी अधिक प्रमाणात समोर येतात. पण पत्नीच्या त्रासाला कंटाळून अकोल्यातील एका तलाठ्यानं चक्क गळफास घेतलाय. तलाठ्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. अकोल्याच्या तेल्हारा शहरातील शाहूनगर या भागात राहणारे तलाठी शिलानंद माणिकराव तेलगोटे यांनी 30 मार्चला तेल्हारा शेगाव मार्गावरील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मागे गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. तेल्हारा तहसील कार्यालयात तलाठी म्हणून कार्यरत असणारे शिलानंद माणिकराव तेलगोटे हे तेल्हारा शहरातील शाहूनगर भागात आपल्या कुटुंबासह राहत होते. पत्नीच्या त्रासापायी कंटाळून तिच्याच नावानं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे. पत्नी आपल्या मुलांसमोर अश्लील शिवीगाळ करून सतत फाशी घे असं म्हणत असल्याचं त्यांनी या मृत्यूपूर्व स्टेटसवर नमूद करून ठेवलंय. पत्नीच्या भावाला शेती घेण्यासाठी व्याजानं पैसे काढून दिलेत, परंतु तो ते पैसे परत करत नसल्यानं त्याचं व्याज आणि मुद्दल रक्कम त्याच्या पगारातून कपात होत असल्याचाही उल्लेख त्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवण्यात आला आहे. फाशी घेण्यापूर्वी लिहून ठेवलेल्या स्टेटसवर त्यांनी असंही लिहिलंय की गेल्या 5 दिवसापासून जेवण सुद्धा केलं नाही, आपला चेहरा पत्नीला दाखवण्यात येऊ नये असंही त्यांनी स्टेटसमध्ये आत्महत्या केलेल्या व्यक्तीनं सांगितलं आहे.